माझ्याकडे मी सगळ्या मीडियाला कालच दिलं ना पेन ड्राईव्ह.
नाही, नाही, अजितदादांना दिलं का तुम्ही?
अजित दादांच्या पीएला दिलं ना, डिस्प्लेना. आज डिस्प्लेच होते ना बरोबर, त्यांना कालच पाठवले ते, कालच रात्री
आज दिलंय का?
पण असं असं कळतं की अजितदादा तुम्हाला म्हणाले की लेखी तक्रार द्या, हे पेन ड्राईव्ह वगैरे.
पाठवलं. हो बरोबर आहे ना. लेखी नुसता पेनड्राईव्ह देऊन होणार आहे का? याची लेखी तक्रार होईल साहेब. याच्यावरती राज्याचा सेक्रेटरी किंवा उपसचिव दर्जाचा एखादा अधिकारी नेमला जाईल. तो नेमल्याच्या नंतर ते जाऊन पाहते. द्विरुक्ती एका कामाच्या बाबतीतलं परळी अर्धापूर पूस याच्यावरची द्विरुक्ती अगोदरच सरकारने मान्य केलेले की पाच कोटी डबल उचललेले आणि आता राहिले की त्र्याहत्तर मधले पाच गेले म्हणजे अठ्याहत्तर अठ्याहत्तर कोटी रुपये जे बोगस उचललेले ते काही DPDC चे उचललेत आणि काही राज्याच्या ह्याचे उचलले. आणि मी मला वाटतं मी कालपासून स्टेटमेंट केल्यापासून गोविंदजी जवळजवळ पाचशे लोक माझ्या कानावर आले, पाचशे लोक कोमामध्ये गेलेले आहेत.
दोन गट पाहायला मिळाले बैठकीमध्ये, एका गटामध्ये तुम्ही आणि खासदार होते.
पाचशे. नाही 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 हो, गट तट नाही, किरकोळ एकामेकाला बोललं किरकोळ म्हणजे काय लगेच वाद वाद, तुम्ही काय भांडणं लावतात काय?
कुठला मुद्दा होता अण्णा, कुठला मुद्दा होता?
Dhananjay Munde आणि Dhananjay Munde तुमचं काय बोल बोलणं झालं का तुमचं काय?
Dhananjay Munde म्हणले का भांडणं झाले? Dhananjay Munde म्हणले का भांडणं झाले? नाही. मग आम्ही म्हणणार नाही भांडणं नाही झाले.
तो कुठला मुद्दा होता?
एकामेकाबद्दल बोलावंच लागतंय तेवढं एवढं.
अण्णा, कुठला मुद्दा होता?
काय काय बोलले? अक्का हा विषय निघाला का?
अहो काय बोलले ते तिकडं तुम्ही अधिकाऱ्यांना वगैरे विचारा कोणाचं काय झालं ते, नंतर त्याच्यावरती हे करा. काय फारसं विश्लेषण नाहीये, म्हणजे विशेष भांडण बिंडण नाही.
हो,
आणि हे भांडण काय मुद्द्याचं भांडण नाहीये, हे मुद्द्याचं भांडण आहे.
अधिकाऱ्यावर दबाव आहे असं म्हटलं होतं.
आणि आम्ही मुद्द्याचं भांडण व्यवस्थित भांडण, आणि आम्ही Santosh देशमुखच्या खुनापासून अजिबात बाजूला हटणार नाहीत. Santosh Deshmukh आमचा दह्या दुपारा मारलेला माणूस आहे, त्याच्या बाबतीत आम्ही नो कॉम्प्रोमाइज. आणि महादेव मुंडेच्या बाबतीत सुद्धा नो कॉम्प्रोमाइज.
अजितदादा ते कानावर घातले काय?
महादेव मुंडेचे मारेकरी सुद्धा सापडले पाहिजेत. हा ओके,
कशाला?
अण्णा, अण्णा, तुम्ही मनोज जरांगे पाटलाच्या उपोषणाला भेट देणार आहात?
हो जाणार आहे आता उपोषण सोडव पाटलांनी म्हणून जाणार आहे. मी रात्री पण गेलतो, त्याच्या आदल्या रात्री बी गेलतो. कुठंतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजे, प्रॉब्लेम वाढ नाही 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 असं थोडीच आहे.
त्यांचं म्हणणं सरकार गांभीर्याने घेत नाही त्यांच्या आंदोलन, मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे.
सरकार गांभीर्याने घेत आहे, सरकार पाटलांशी बोलतंय आणि पाटलांनी बी सुद्धा त्या ठिकाणी कॉपरेट केलेलं आहे, सहकार्य केलेलं आहे. आणि काय आम्ही एकच विनंती करतोय दादांना की या वेळेस जे उपोषण करण्यासारखी परिस्थिती त्यांच्या बॉडीची नाहीये. एवढी बार दादा ठीक आहे, आपण एक पाऊल मागे हटू, परंतु काही दिवसाच्या नंतर तीव्र आंदोलन जर त्यांनी केलं तर सर्व पक्षीय लोकांना तिथं हजर राहावं लागेल. आम्ही बी त्यांच्या बरोबर हजर राहू.
पालकमंत्री झाल्यानंतर.